छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
पांगरी भागातील समाज बांधवांना मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं फक्त व्हॉट्सअपवरचा काहीच लोकांना मेसेज मिळाला आणि तेवढ्या मेसेजवरून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकत्रित जमलो, हीच खरी मराठ्यांची ताकद आहे. आणि ही ताकद कुणीही अडवू शकत नाही, कारण मराठ्यांनी आता ठरवलंय, मराठ्यांनी ठरवलंय, जोपर्यंत समाजाच्या हक्काचं आरक्षण, समाजाला घटनेनं दिलेलं आरक्षण, समाजाच्या हक्काचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही. मराठ्यांनी ठरवलंय, मराठ्यांनी ठरवलंय, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. कितीही तुम्ही ताकद लावा, आमच्यावर हल्ले करा, गुन्हे दाखल करा, आमची पोरं आत टाका, काय भीती दाखवायची दाखवा, पण आरक्षण घेतल्याशिवाय मराठा माघारी हलणार नाही. हे सगळ्या मराठ्यांनी ठरवलंय. म्हणून एका साध्या व्हॉट्सअपच्या मेसेजवरून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाले. बसायला जागा नाही, जेवढे आतमध्ये बसले तेवढेच बाहेर उभे आहेत. टाळ्या वाजवा सगळेजण आपण त्या बाहेर. भावानो, आपल्याला असं म्हणलं जात आहे, मराठा समाज हा आंदोलनापुरता एकत्र येतो आणि आंदोलन झाली की मराठा समाज विखुरला जातो. आज पांगरीकरांनी आणि पांगरी भागातल्या सगळ्या मराठ्यांनी दाखवून दिले की आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी सुद्धा एक असतो आणि आंदोलन संपल्यानंतर सुद्धा एकत्र असतो, हे तुम्ही दाखवून दिलंय. कारण लोकसभेचं आताच इलेक्शन झालेलं आहे, ताज्या सगळ्या राजकारणातल्या घडामोडी घडलेल्या आहेत. आपण सगळ्यांनी बघितलं की त्या घडामोडी नंतर सुद्धा आज मराठा समाज आपला एक आहे. हीच खरी ताकद आपली. आपले जे काय राजकीय दुश्मन आहेत, मराठा समाजाला पाण्यात बघतेत, मराठा समाज एक होऊ नये म्हणून प्रयत्न करतेत, त्यांच्या पोटात ह्याच्यामुळे दुखते. त्याला वाटतं ही एक नाही झाली पाहिजे, ही सारखं ही दुसपसली पाहिजे, ह्यांची भांडणं असली पाहिजे. मग पक्षा पक्षात विखुरलेला मराठा असेल, आपला इतर काय प्रश्नांवरती मराठा विखुरलेला असेल, असं सारखं आपलं विस्कटलेलं दिसलं पाहिजे. पण तसं होऊ देणार नाही आता, कारण आपला सेनापती कोण आहे? मनोज जरांगे पाटील आपला सेनापती आहे. अजिबात मराठ्याला इकडे तिकडे कुठे हलू देत नाही. आज जवळपास जरांगे पाटलांच्या आंदोलनाला 10 महिने होऊन गेले. 10 महिन्यामध्ये एकदा तरी चुकीच्या पद्धतीनं जरांगे पाटील बोललेत का आपल्याला? एक तरी बैठक साधी चुकीच्या वेळेत लावली आहे का? चुकीच्या वेळी आंदोलन पुकारलंय का? समाजाला वेठीस धरलंय का त्यांनी? नाही धरलेलं. कारण जरांगे पाटील हा तुमच्या आमच्यातला गोरगरिबाचं पोरगा आहे. जरांगे पाटील हे शेतकऱ्याचं पोरगा आहे. त्याला माहिती आहे की सोयाबीन आता खुरपायची वेळ आहे, सोयाबीन डुबरायची वेळ आहे, तिला तणनाशक फवारायची वेळ आहे. अशा वेळेस समाजाला आंतरवाली सराटीला बोलवणं किंवा मोठमोठे मेळावे घेणं असं करायचं नाही. म्हणून तीच आपल्या भेटीला यायला लागले. जरांगे पाटलेच आपल्या भेटीला यायला लागले की तुम्ही येऊ नका, तुमच्या हातातलं काम सोडून दोन दोन तीन तीन दिवस तुम्ही वेळ वाया घालवू नका. फक्त तुम्ही समाजासाठी काय करा, एकच दिवसाचा वेळ द्या, एकच दिवसाचा वेळ द्या. लक्षात ठेवा भावांनो, आपला लढा एकदम अंतिम टप्प्यात आलेला आहे. आता बऱ्याच लोकांच्या आपल्याच मनामध्ये शंका आहे की सगळे सोयऱ्यांचा कायदा टिकणार का नाही. म्हणजे कोण तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर एखादा मेसेज टाकून देतोय आणि तीच फॉरवर्ड आपली पोरं करून जाते ती, आणि आपल्याच माणसावर आपण शंका घेतोय. या महाराज, लांब तुम्ही यावर आपलीच लोक शंका व्यक्त करते ती. आता ही मेसेज कुठून आलेला असतो? मेसेज आला असतो रेशीमला घेतलं आणि आपल्याला कळत नसते, आपण नुसतं फॉरवर्ड करत जातो. आणि काय शंका घेतलं आपली लोक, आरक्षण टिकल का नाही? मला सांगा भावांनो, जर मराठा समाजाचं सगळे सोयऱ्याचं आरक्षण टिकत नसतं तर जे काय ओबीसीचे दलाल भाडे नेते, समाज नाही, ओबीसी सगळा समाज आपल्यासोबत आहे का नाही? गावखेड्यात आहे का नाही सांगा? बाहेरचे आहे का नाही आपल्यासोबत? मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून गावखेड्यातला ओबीसी समाज आहे. परंतु जे काय त्यांचे दलाल नेते, जर मराठा समाजाचं ओबीसीतलं आरक्षण टिकत नसतं, सगळे सोयऱ्याचं आरक्षण टिकणार नसतं, तर त्यांनी एवढ्या मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभा केलं असतं का? साहजिक काही प्रश्न आपल्याला पडत नाही. आपल्याला काय सवय आहे, व्हॉट्सअपवर मेसेज पुढे टाकलाय, बरोबर आहे का नाही? विचार आपण करत नाही. कुणी मेसेज पाठवला असेल का, अशा पद्धतीचा पाठवला असेल, मग हे खरं असेल का नाही, विचार सुद्धा करायची गरज खऱ्या अर्थानं मराठ्यांना लक्षात ठेवा. म्हणून हे जे काय पद्धतीने मराठ्यांच्या विरोधात षडयंत्र असते ते ही सगळं षडयंत्र हाणून पाडायचा डाव किंवा हे सगळे षडयंत्र हाणून पाडायची वेळ आता आलेली आहे. म्हणून मराठ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं धाराशिवला येणाऱ्या 10 तारखेला हजर राहणं गरजेचं आहे. आता नाही तर परत कधीच नाही. मला सांगितल्याप्रमाणे की राजकारण झालं, इलेक्शन आलं की मराठे विखुरले जातात असं आपल्याला सांगितलं जातंय, विभागले जातात लगेच. परंतु त्याच लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर मराठ्यांना ताकद दाखवायची संधी आता निर्माण झालेली आहे. त्या संधीचं सोनं पांगरीकर केल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला खात्री आहे. तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहा. भावानो, आता आपण बघितलं असेल मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं त्यांच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा जरांगे पाटलांवरती अनेक प्रकारची टीका झाली. काय जणांनी विनाकारण जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला असं सांगण्यात आलं की उपोषणाला कुठे काय मिळतंय, म्हणले का नाही? म्हणले तर नाही. मराठ्यांना नुसतं पुढ्याचं भाषण ऐकायचं आणि त्यांनी सांगितलं असतं कोणतं दोघाचा वैधानिक मागणं वाट्यावर सोय केली आहे.
नाहीतर आमका आमका धाराशिव केलंय. काय काय का म्हणाले की आपलं होय होय करून ऐकून घ्यायचं आणि जायचं धाराशिव. अरे काय होते माहितीये का, जोपर्यंत आपण जो तुमच्या समोर उभा राहणार आहे, येणार आहे, पुढे लक्षात ठेवा, त्याला तुम्ही प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत तुमच्या जातीला कोणी महत्व देणार नाही. ही गोष्ट तुम्ही सगळ्यात पहिला लक्षात घ्या. तुम्ही प्रश्न विचारत नाही, कसला सुद्धा विचार करत नाही, अजिबात विचार करायला सुरू होती आपल्या पोरांनी, नुसतं रील बघायचं दिवसभर.